Swadisht Menuमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लहान मुलांचा खाऊ बनवतोय. एक वाटी पाणी घेतलंय बघा वाटी, आणि त्याच्यापेक्षा एक मोठी वाटी गूळ घेतलाय. आपण आता गूळ टाकून घेतलेला आहे, त्याचा पाक करतोय. हे बघा पाक आता जवळजवळ 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. साजूक तूप टाकतोय आपण, 2 चमचे साजूक तूप. आता पाक कसा ओळखायचा मी तुम्हाला दाखवते. पाणी घेतलंय बशीमध्ये. हे बघा अशी गोळी तयार झाली का बघू शकता तुम्ही. तर आपला पाक आता तयार झालेला आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलाय त्याच वाटीने 4 वाट्या मुरमुरे घेतलेत. गॅस आपला चालू आहे, स्लो गॅस केलेला आहे. त्याच्यात आपण हे आता मुरमुरे टाकतोय. आता थोडं कोमट झालंय, जास्त थंड नाही होऊ द्यायचं आणि पाण्याचा किंवा तेलाचा हात लावायचा. अगदी पटापट झटपट होणारे लाडू आहेत. तुम्ही असे लाडू नक्की करून बघा. असे आपण सर्व लाडू आता तयार करून घेऊ. बघा असे आपले पूर्ण लाडू तयार झालेले आहेत. त्या प्रमाणामध्ये 30 लाडू तयार झालेत आपले. 5 ते 10 मिनिटं लागले. असे लाडू तुम्ही नक्की करून बघा. आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा लाडू कसे झालेत.